श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण पाहू शकता की आपल्या शॉपमध्ये आपण दोन हजार पंचवीस वर्षाचा आपण शॉप सुरू केलेला आहे. आज सुद्धा आपण सत्यनारायणाचं पूजन करून आणि गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपण आपले गौरी मुखवटे सेंटर या शॉप आपण सुरू केलेले आहे. तर आपण पाहू शकता की आपल्यापाशी सर्व प्रकारचे सर्व व्हेरायटीचे मुखवटे अवेलेबल झालेले आहेत. आपण पाहू शकता गौराईच्या फायबर बॉड्या पण आहेत आणि मुखवट्यामध्ये पण भरपूर क्वालिटी व्हेरायटी अवेलेबल केलेली आहे आणि कापडी हात पण आहे आपल्यापाशी. तर तुम्हाला दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये गौराईचे मुखवटे वगैरे खरेदी करायचे असतील, मुलीला द्यायचे असतील, बहिणीला द्यायचे असतील तर एक वेळ गौरी मुखवटे सेंटर आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. कारण आपल्या नांदेड शहरामध्ये आपण गौरी मुखवटे अमरावतीचे गौरी मुखवटे आपण अवेलेबल करून दिलेले आहे. तर तुम्ही नक्की एक वेळ व्हिजिट करा आपल्या शॉपला आणि आपण पाहू शकता की मी तुम्हाला दाखवून टाकेल की आपल्या शॉपवरती अवेलेबल काय आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण सर्वजण हे आपलं दोन हजार पंचवीसचं गौरी मुखवटे सेंटर वरील आपले मुखवटे आहेत. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर असे मुखवटे आहेत. याची क्वालिटी पाहू शकता, खळीवाले मुखवटे आहेत आणि मेन म्हणजे यावर्षी आपण हळदी कुंकूवाले बनवलेले आहेत, ज्याला की खाली हळदी पण आहे गंधाच्या खाली पाहू शकता. डोळ्यातले काम पाहू शकता तुम्ही, पूर्ण असे मुखवटे सुंदर असे मुखवटे आहे. आणि बेबी गर्लचा पण पाहू शकता आपण, किती सुंदर असा मुखवटा आहे. आणि हा पाहू शकता की बेबी बॉयचा मुखवटा आहे. तर हे आपल्या शॉपवरील मुखवटे आहेत. आपण एक वेळ नक्की आपल्या शॉपला व्हिजिट द्या. हा पाहू शकता विदाऊट खळीवाला आहे आणि यामध्ये भरपूर व्हेरायटी आपल्यापाशी अवेलेबल आहे. हे आपण उभे करून ठेवलेले लक्ष्मी आहे. ही आहे चंद्रकोर मध्ये, यामध्ये पण आपण पाहू शकता याला आपण फेटा वगैरे वेअर केलेला आहे, पूर्ण पाहू शकता. ही आहे सहावारी मध्ये आणि ही आहे नऊवारी मध्ये, पूर्ण व्यवस्थित असा. एक वेळ नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा. हातामध्ये पण भरपूर व्हेरायटी आहे. फेटामध्ये पण तुम्ही पाहू शकता, फेटांमध्ये पण भरपूर असे कलर आपण अवेलेबल केलेले आहेत आपल्या शॉपवरती.